बघा, काही माणसं एक काम आठ दिवसात करतात तर त्या कामाच्या दुप्पट काम पूर्वीच्या माणसाच्या निमपट माणसं एकूण किती दिवसात पूर्ण करतील असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? या प्रश्नाची मांडणी लक्षात घ्या लेकरांनो. काही माणसं माणसं दर्शवले नाहीत. उदाहरणार्थ यक्स माणसं एक काम आठ दिवसात करतात, हे छेदस्थानी काम. काही माणसं म्हणजे यक्स माणसं एक काम आठ दिवसात करतात, ही पहिल्या राशीतील मांडणी सूत्रबद्ध. आता गणित म्हणते त्या कामाच्या दुप्पट काम, हे एक काम, एकचे दुप्पट म्हणजे दोन, अर्थात हे दुप्पट काम, त्या कामाच्या दुप्पट काम पूर्वीच्या माणसाच्या निमपट माणसं, पूर्वीचे माणसं यक्स, यक्सच्या निमपट म्हणून यक्स छेद दोन, त्या कामाच्या दुप्पट काम, हे काम पूर्वीच्या माणसाच्या निमपट माणसं किती दिवसात करतील असा प्रश्न, इथं प्रश्नचिन्ह. लेकरांनो अशा पद्धतीची ही मांडणी लक्ष द्या. इथं यक्स गुणिला आठ छेदस्थानी एक बराबर यक्स छेदस्थानी दोन गुणिला प्रश्न छेदस्थानी दोन, हे काम आहे लेकरांनो, लक्ष द्या. छेदस्थानी काय आहे काम, याची त्रैराशिक पद्धतीनं तिरप्या गुणाकारानं सोडवण. दोनचा गुणाकार या पदासोबत, एकचा या प्रश्न पदासोबत, दोन गुणिला यक्स गुणिला आठ छेदस्थानी यक्स छेदस्थानी दोन. लक्ष द्या. आता लेकरांनो छेदामध्ये अपूर्णांक आहे यक्स छेद दोन आणि छेदातील छेद हा संयुक्त अपूर्णांकामध्ये अंशात गुणीला येत असतो. काय म्हणलो, संयुक्त अपूर्णांक बनला हा एकंदरीत, याला म्हणायचं संयुक्त अपूर्णांक. संयुक्त अपूर्णांक.
लक्ष द्या, संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना छेदातील छेद हा अंशामध्ये येत असतो किंवा घ्यावा लागतो. हा छेदातील छेद म्हणजे दोन आता अंशामध्ये गुणिला स्वरूपात मांडावे लागतात असा त्याचा अर्थ. म्हणजे दोन गुणिला यक्स गुणिला आठ या पदासोबत आता हे दोन गुणिला जातात. छेदामध्ये केवळ यक्स उरतो आणि या यक्सला यक्स गायब. मग आता उरलं काय हो अंशामध्ये, तर दोन आठ आणि दोन. लक्ष द्या, दोन आठ आणि दोन. लक्ष द्या, अर्थात बे आठी सोळा आणि सोळा दोन्ही बत्तीस दिवस हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात त्या कामाच्या दुप्पट काम पूर्वीच्या माणसाच्या निमपट माणसं बत्तीस दिवसात पूर्ण करतील हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या, विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.